काल उद्धवजी ठाकरे आणि जनाब संजय राऊत यांनी मराठवाड्यामध्ये ओल्या दुष्काळाच्या पाहणीची नौटंकी केली आणि त्यांचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे. खरं तर उद्धवजी ठाकरे हे बांधावर शेतकऱ्यांशी संवाद साधतायत, त्याच वेळेला जनाब संजय राऊत आलिशान अशा मर्सिडीज कारमध्ये बसून काजू बदाम खाताना दिसतायत. हा व्हिडिओ उबाठा गटाच्या अधिकृत पेजवरनं शेअर करण्यात आलाय, ज्यामध्ये स्पष्टपणे दिसतंय की जनाब संजय राऊत हे मर्सिडीज कारमध्ये बसलेले आहेत आणि लपून बसलेले दिसतायत आणि काजू बदामावर ताव मारताना संजय राऊत दिसतायत. एका बाजूला उद्धव ठाकरे शेतकऱ्यांशी संवाद साधतायत आणि दुसऱ्या बाजूला जनाब संजय राऊत हे काजू बदामावर ताव मारण्याचं काम करतायत. तुम्ही शेतकऱ्यांची किती थट्टा करणार आहात? खरं तर आमचा शेतकरी उपाशी आहे आणि तुम्ही तुपाशी खाताय, तुम्हाला थोडी लाज वाटली पाहिजे. जनाब संजय राऊत, ज्या पद्धतीनं तुम्ही मर्सिडीज गाडीमध्ये बसून काजू बदामावर ताव मारतायत, आमचा शेतकरी तिथं उपाशी आहे, शेतकऱ्याची चूल पेटलेली नाही, अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला मर्सिडीज कारमध्ये बसून काजू बदाम खाताना थोडीशी तरी लाज वाटायला हवी होती. ज्या पद्धतीनं शेतकरी हवालदिल झालाय, तुम्ही तिथपर्यंत गेलात आणि तुम्हाला बांधावर उतरून शेतकऱ्यांशी संवाद साधावा वाटला नाही. मुंबईमध्ये बसून पत्रकार परिषद घेऊन शेतकऱ्यांना हे केलं पाहिजे, शेतकऱ्यांना ते केलं पाहिजे अशा गप्पा तुम्ही मारताय आणि तुम्ही साधं मर्सिडीज कारमधून उतरून शेतकऱ्यांशी संवाद साधायला तुम्हाला लाज वाटली होती का? तुम्हाला वाटलं असेल की आपण जर का शेतकऱ्यांच्या समोर गेलं तर शेतकरी आपल्या थोबाडात मारतील, म्हणून तुम्ही मर्सिडीज कारमध्ये लपून बसलेला होतात. एका बाजूला आमचा शेतकरी उपाशी असताना तुम्ही तुपाशी खाण्याचा हा प्रकार आहे, याबद्दल तुम्हाला लाज वाटली पाहिजे. ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांची थट्टा करण्याचं काम, शेतकऱ्यांची चेष्टा करण्याचं काम संजय राऊत यांच्यामार्फत सुरू आहे, त्याचा मी निषेध करतो. खरं तर अशा पद्धतीची प्रवृत्ती कुणाचीही नको. ज्या पद्धतीनं शेतकरी संकटात आहे, शेतकऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय, शेतकऱ्यांची पिकं उद्ध्वस्त झाली, हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला गेला, अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला काजू बदाम महत्त्वाचे वाटतात, तुम्हाला तूप महत्त्वाचं वाटतं आणि तुम्ही आमचा शेतकरी उपाशी असताना अशा पद्धतीनं बेदाणे खाता, तुम्हाला याबद्दल थोडीशी तरी लाज शिल्लक असेल तर आमच्या शेतकऱ्यांची माफी मागा.
ज्याप्रमाणे तुम्ही जो व्हिडिओ पोस्ट केला आहे एक्सवरती, त्या अनुषंगानं काल बरेच नेते त्या बांधावर होते, वरती होते किंवा मराठवाडा अ, अतिवृष्टी भागात पाहणी करत होते. मात्र विशेष अ, कर्जमाफी झाली पाहिजे हाच अट्टहास अ, उद्धव ठाकरेचा होता, पण एक सा- साधी दमडी त्यांनी दिली नाही शेतकऱ्यांना.
निश्चितपणे काल उद्धवजी ठाकरे मराठवाड्याच्या दौऱ्यावर गेले. महायुतीच्या महायुतीच्या सर्व आमदारांनी, सर्व खासदारांनी आपला एक महिन्याचं मानधन हे शेतकऱ्यांना देऊ केलं. मला अपेक्षा होती की उद्धवजी ठाकरे किमान आपल्या खासदारांचं, आमदारांचं एक महिन्याच्या मानधनाची घोषणा करतील. शिवसेना उबाठा गटाकडनं एखादा चेक, एखादा धनादेश आमच्या शेतकऱ्यांच्या बांधवासाठी सुपूर्त करतील. महाविकास आघाडीचं सरकार असताना महिन्याला शंभर कोटीची वसुली चालू होती. अशा पद्धतीच्या वसुलीचा हिशोब केला तर जवळपास साडेनऊ लाख कोटी रुपये यांनी कोविडच्या भ्रष्टाचारामधनं आणि अशा पद्धतीच्या वसुलीमधनं जमा केले होते. या साडेनऊ लाख कोटीपैकी किमान वीस हजार कोटीचा एखादा चेक, वीस हजार कोटीचा निधी, वीस हजार कोटीची मदत, थोडीशी दमडी तरी उद्धवजी ठाकरे यांनी शेतकऱ्यांना द्यायला पाहिजे होती. परंतु कोरडं अवसान आणि कोरडे उमाळे दाटून आले होते. याच्या पलीकडे उबाठा गटाने काहीही केलेलं नाही.
आज अ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्ली दौऱ्यावरती आहेत.
याला जोडून याला जोडून असं आहे की उद्धव ठाकरे म्हणतायत की ज्यावेळेस कोरोना काळ होता त्यावेळेस तुम्ही लोकांनी पीएम केअर पीएम ला जे आहे
काल त्यांनी.
पीएम केअर फंडातून कर्जमाफी करावी अशी त्यांची मागणी आहे.
फंडातून पैसे दिले.
खरं तर आम्ही शेतकऱ्यांना निश्चितपणे मदत करणार आहोत. त्यावेळेला आपण भ्रष्टाचार करत होतात, लोकांच्या मृतावरच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रकार उबाठा गटाने केला होता. ज्या पद्धतीनं कमिशनखोरी, ज्या पद्धतीनं लाचखोरी महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये चालू होती, त्यामुळं त्यावेळे आमच्या महायुतीच्या सर्व आमदारांनी त्यावेळेला पीएम केअर फंडमध्ये मदत केली होती. कारण तुमचा कारभार भ्रष्टाचाराचा होता. तुम्ही कोविडमध्ये कोट्यावधी रुपयाची माया जमवली, कोट्यावधी रुपयाचा मलिदा खाल्ला, त्यामुळे आम्हाला पीएम केअर फंडकडे मदत करावी लागली. आता देखील पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे महाराष्ट्राला निश्चितपणे मदत करतील. काल गृहमंत्री अमितभाई शहा मुंबईमध्ये आले होते, त्यांची आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील, एकनाथजी शिंदे असतील यांच्यासोबत चर्चा देखील झालेली आहे. आणि महाराष्ट्रातलं हे संकट मोठं आहे, मराठवाड्यावर कधी नाही ते आभाळ कोसळलेलं आहे. अशा पद्धतीच्या मोठ्या संकटाच्या काळात राज्य सरकार खंबीरपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. जवळपास अडीच हजार कोटीची मदत पहिल्या टप्प्यामध्ये दिलेली आहे. केंद्र सरकार देखील यापुढे अशा पद्धतीची मदत करून दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना आनंद होईल, दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न हे सरकार निश्चितपणे करेल.
मदत न पोचल्यामुळे मराठवाड्यात आम्ही पुढील काळात आंदोलन करू, मोर्चा काढू असा इशारा सुद्धा शिवसेनेतर्फे राऊतांनी दिला.
आणि हा मोर्चा केवळ उद्धव ठाकरे काढणार आहेत, महाविकास आघाडीने असं सुद्धा त्यांनी म्हटलं.
मोर्चा काढण्याचा अधिकार उबाठा गटाला नाही. मोर अकरा ऑक्टोबरला ते मोर्चा काढणार आहेत. मोर्चा काढण्याच्या आधी उद्धव ठाकरे यांनी थोडीशी तरी मदत शेतकऱ्यांना द्यावी. काल अर्धा किलो ज्वारीचं पीठ किंवा गव्हाचं पीठ देखील तुम्ही मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना दिलं नाही, अर्धा किलो तांदूळ दिले नाहीत, अर्धा किलो गहू दिले नाहीत. अशा पद्धतीचं काहीच करायचं नाही. शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसून तुम्ही आलात आणि उलट उद्धटपणे काय सांगतायत की आम्ही शेतकऱ्यांना काहीही देऊ शकत नाही, माझे हात रिकामे आहेत. अहो तुमचे हात रिकामे कुठे आहेत? कोविडच्या काळामध्ये करोडो रुपयाचा मलिदा घालून तुमचे हात गलेलठ्ठ झालेले आहेत. जरा चार पैसे खिशामध्ये घालून काढून द्यायला पाहिजे होते. तुमचे हात रिकामे नाहीत. तुमची तिजोरी किती भरलेली आहे हे महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे तुम्ही मोर्चा काढण्याच्या आधी शेतकऱ्यांना मदत करा.
एका बाजूला मुख्यमंत्री दिल्लीला रवाना झालेत, आज पंतप्रधानांना पण भेटणार आहेत, काल अमित शहांची पण भेट घेतली आहे. मदतीची मागणी केली जाते, पण दुसऱ्या बाजूला संजय राऊत असं म्हणतात की फडणवीसांनी मदतीच्या संदर्भात जे निकष लावले ते चुकीचे आहेत, कारण सरकारची तिजोरीच रिकामी आहे.
देवाभाऊंनी स्पष्टपणे सांगितलंय की दुष्काळ ओला दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मदत करताना कुठलेही निकष लावू नका. साधा मोबाईलमधला फोटो आला तरी तो ग्राह्य धरा. ड्रोन कॅमेऱ्यातनं आपल्याकडे सर्वेक्षण सुरू आहे, कुठेही पंचनाम्याची गरज नाही. ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय अशा प्रत्येकाला निकष बाजूला ठेवून, अटी बाजूला ठेवून मदत करण्याच्या सूचना देवाभाऊंनी दिलेल्या आहेत. आणि तिजोरीच्या गप्पा संजय राऊत यांनी तर करू नये. अहो तुमची तिजोरी भरलेली आहे. तुम्ही कोविडच्या काळामध्ये करोडो रुपये जमा करून आपली तिजोरी भरली आणि सरकारची तिजोरी रिकामी नाही. सरकार हे शेतकऱ्यांच्या पाठीशी भरभक्कमपणे उभं आहे. केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं आहे, राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं आहे आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम, शेतकऱ्यांना आधार देण्याचं काम, शेतकऱ्यांना मदत देण्याचं काम हे सरकार निश्चितपणे करतंय. आणि त्याचा पहिला टप्पा म्हणून अडीच हजार कोटी रुपये आपण तातडीनं दिले आणि दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होतील.
देवेंद्र फडणवीस हे पेशवे काळातील शहाणे आहेत असंही त्यांनी म्हटलं.
खरं तर देवेंद्रजी फडणवीस काय आहेत, देवाभाऊ काय आहेत हे महाराष्ट्राला माहीत आहेत, परंतु संजय राऊत मात्र दीड शहाणे आहेत हे महाराष्ट्राच्या जनतेनं ओळखलंय. संजय राऊत कशा पद्धतीची भाषा तुम्ही वापरतायत? देवेंद्रजी फडणवीस शहाणे आहेत असं तुम्ही म्हणतायत. तुम्हाला जातीय तेढ, जातीय अस्मिता आणि जातीय राजकारण करण्याची सवय लागली. देवाभाऊ हे लोकांचे सेवक आहेत, देवाभाऊ हे सातत्यानं जनतेची सेवा करतायत. संजय राऊत तुम्ही दीड शहाणे आहात आणि तुमच्या दीड शहाणेपणाचा कारभार काय आहे ते महाराष्ट्राने बघितलंय. ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये लोकांना लुटण्याचं पाप संजय राऊत तुम्ही आणि तुमच्या नेतृत्वाने केलं होतं. त्यामुळं तुमचा दीडशहाणेपणाचा कारभार हा महाराष्ट्रानं बघितलेला आहे. आधी आपल्या घरामध्ये काय होतं ते बघावं आणि मग देवाभाऊंवर टीका करावी. देवाभाऊंना महाराष्ट्रातल्या जनतेनं एकदा नाही तर तीन वेळेला आशीर्वाद दिलेले आहेत आणि तीन वेळेला मुख्यमंत्री केलेले आहेत. त्यामुळं देवाभाऊंचं कर्तृत्व काय आहे हे महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे. त्यामुळंच सातत्यानं इथली जनता जनार्दन ही देवाभाऊंना आशीर्वाद देते.
पंजाबमध्ये जेव्हा पूर परिस्थिती निर्माण झाली तेव्हा तिथल्या भगवंत मान सरकारने हेक्टरी पन्नास हजाराची मदत दिली. अशाच पद्धतीची मदत महाराष्ट्रात सुद्धा दिली जावी, अन्यथा लोक सरकारला गावात येऊ देणार नाहीत, असं संजय राऊत म्हणतात.
खरं तर लोक यांना गावात येऊ देणार नाहीत. ज्या पद्धतीने तुम्ही मर्सिडीजमध्ये बसून काजू खातायत, मर्सिडीजमध्ये बसून बदाम खातायत आणि तुम्ही तुपाशी जनता उपाशी अद्याप अशा पद्धतीचं तुमचं धोरण आहे, लोक तुम्हाला गावामध्ये फिरू देणार नाहीत. ज्या पद्धतीनं काल तुम्ही एक रुपयाही न देता बांधावर नुसते कोरडे उमाळे दाटून आल्याचा आविर्भाव केला, बांधावर जाऊन नौटंकी करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे लोक तुम्हाला फिरू देणार नाहीत. देवेंद्रजी फडणवीस असतील, एकनाथजी शिंदे असतील किंवा अजितदादा असतील, हे सातत्यानं लोकांमध्ये आहेत. नुसतं लोकांमध्ये नाहीत तर मदत करतायत. सरकारकडनं देखील सातत्यानं मदत सुरू आहे. काल जे जनावर जगावलेत त्यांच्यासाठी तीस हजार रुपयाची मदत घोषणा केली. तातडीनं अकाउंटमध्ये दहा दहा हजार रुपये टाकण्याचं काम सरकारच्या वतीनं सुरू आहे. ही प्राथमिक मदत आहे. यानंतर दिवाळीपूर्वी कुठलीही आट, कुठलाही निकष न पाळता सरकार ही शेतकऱ्यांना मदत करणार आहे आणि शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी त्यांच्या खात्यामध्ये आम्ही मदत करू. जेव्हा ही मदत होईल तेव्हा तुमच्या नौटंकी राजकारणाला कंटाळून लोक तुम्हाला गावामध्ये फिरू देणार नाहीत, हे संजय राऊत यांनी ध्यानात घ्यावं.
अ, काल अ, गेल्या काही दिवसांमध्ये अल्पसंख्याक समुदायाकडनं वेगवेगळ्या ठिकाणी I love Mohammed म्हणून कॅम्पेन सुरू आहे. आता नितेश राणेंनी काल रात्री उशिरा एक फेसबुकला टाकलं की I love Mahadev. हे नेमकं काय आहे?
खरं तर I love Mahadev म्हणण्यामध्ये काय कमीपणा आहे? आम्ही आमच्या देवाबद्दल, आम्ही आमच्या भगवानाबद्दल जर का आदर दाखवत असू आणि आमचं देवावर प्रेम आहे. आपली हिंदी हिंदू संस्कृती ही देव देवतावर प्रेम करणारी आहे. आपली भक-, आपला भक्ती मार्ग आहे. वारकरी संप्रदाय असतील, नाथ संप्रदाय असतील किंवा महानुभाव पंथ असेल, हे सातत्यानं देवाकडे भक्ती आणि प्रेमाने बघतो. आपला वारकरी संप्रदाय महाराष्ट्रामध्ये मोठा आहे. हजारो वर्षाची वारकरी संप्रदायाची परंपरा आहे आणि त्यामध्ये आपण विठुरायाकडे प्रेम मागतो, आपण विठुरायावर प्रेम करतो, आपण कृष्णावर प्रेम करतो, आपण रामावर प्रेम करतो, आपण महादेवावर प्रेम करतो. आपण अशा पद्धतीचं प्रेम व्यक्त करत असेल तर मला वाटतं त्यामध्ये काहीही गैर नाही.
एकीकडे खरं तर मराठवाड्यामध्ये मोठा पूर आहे, मात्र तिथे जिल्हाधिकारी आहे ते नाच गाण्यामध्ये दंग असलेलं पाहायला कुठेतरी सरकार संवेदनशील नाहीये असं देखील संजय राऊतांकडून पण बोललं जातं या संदर्भात.
खरं तर संवेदनशीलतेच्या गप्पा संजय राऊत यांनी मांडू नये. संजय राऊत किती असंवेदनशील आहेत काल आपण बांधावर बघितलंय. लोक बांधावर असताना हे गाडीमध्ये बसून होते. आणि राहिला प्रश्न अशा पद्धतीनं जिल्हाधिकाऱ्यांचा व्हिडिओ समोर आला तर निश्चितपणे या प्रकरणामध्ये महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे असतील, हे त्याबद्दल योग्य ती कारवाई करण्याच्या सूचना निश्चितपणे देतील. जो कोणी असंवेदनशीलपणा दाखवेल त्याच्यावर सरकार योग्य ती चौकशी करून कारवाई करेल.
अ,
भारत पाकिस्तान सामन्यामध्ये सट्टा खेळला गेला हे अमित शहांना माहित नाही का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला.
लोकांनी तुम्हाला
पुन्हा एकदा सट्ट्याच्या अनुषंगाने संजय राऊतांकडनं दावे करण्यात आले.
खरं तर संजय राऊत यांनी सट्ट्याबद्दल बोलूच नये. संजय राऊत यांनी उबाठा गटाला सट्ट्यावर लावलेला आहे. ज्या पद्धतीनं संजय राऊत वक्तव्य करतायत, ज्या पद्धतीनं संजय राऊत यांची भाषा आहे ते बघता संजय राऊत यांनी उबाठा गटाला अक्षरशः सट्ट्यावर लावलंय आणि त्याची विकायला काढलेलं आहे. ज्या पद्धतीनं लोक उबाठा गटाला शिव्या घालण्याचं काम करतायत, संजय राऊत सातत्यानं हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सोडून देत आहेत आणि त्यामुळेच उबाठा गटाला सट्ट्यावर लावण्याचं काम संजय राऊत यांनी केलेलं आहे.
लोकांनी तुम्हाला मतं दिली नाही तर तुम्ही विकत घेतले आहेत असंही संजय राऊत म्हणतात.
लोकसभेला यांच्या अठ्ठेचाळीस पैकी तीस जागा जिंकून आल्या होत्या, तेव्हा संजय राऊत यांनी एका मताला किती रुपये दिले होते? संजय राऊत यांनी किती मतं विकत घेतली होती? महाविकास आघाडीनं लोकसभेला लोकांची किती मदत घेतली होती? किती रुपयाला मत विकत घेतलं होतं? हे एकदा महाराष्ट्राच्या जनतेला सांगून टाका. अशा पद्धतीनं जनतेचा अपमान करणं, तुम्ही जिंकलात की सगळं बरोबर आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुती जिंकली की मतांची चोरी झाली म्हणून तुम्ही जनतेचा अपमान करताय, हा महायुतीचा अपमान नाही तर हा सर्वसामान्य नागरिकांचा अपमान आहे. सर्वसामान्य नागरिकांना चोर म्हणणं, सर्वसामान्य मतदारांना ते विकले गेलेले म्हणणं हा महाराष्ट्रातील चौदा कोटी जनतेचा अपमान आहे. संजय राऊत, तुम्ही अशाच पद्धतीनं जर का जनतेचा अपमान करणार असाल तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला, येणाऱ्या महापालिका निवडणुकीला ही जनता तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
येत्या रविवारी आशिया कपचा फायनल मॅच आहे आणि त्यामध्ये भारत पाकिस्तानचा जो मॅच आहे तो नरेंद्र मोदी, अमित शहा आणि जय शहा हे एकत्र बसून पाहणार आहेत असा दावा संजय राऊतांनी केला.
खरं तर संजय राऊत हे भारत पाकिस्तानची मॅच बुरखा घालून बघतात. मागच्या वेळेला देखील भारत पाकिस्तानची मॅच झाल्यानंतर त्यांनी लगेच रात्री ट्विट केलं होतं की कोणीतरी ए के फोर्टी सेवन सारखी बॅट दाखवली, तेव्हा काय संजय राऊत बुरखा घालून मॅच बघत होते का?
अहो, हे नौटंकी करणं सोडून द्यावा. तुम्ही बुरखा घालून मॅच बघायला जाता, तुमचे आदित्य ठाकरे बुरखा घालून मॅच बघायला जातात, याच्याकडे आधी बघा. हा भारत पाकिस्तान सामना एकमेकांच्या भूमीवर होत नाही. आपले खेळाडू कुठेही पाकिस्तानच्या भूमीवर जाऊन सामना खेळत नाहीत किंवा पाकिस्तानचे खेळाडू भारताच्या भूमीवर येऊन सामना करत नाहीत. एकदा नाही तर दोनदा आपल्या खेळाडूंनी पाकिस्तानला धूर चारली, पाकिस्तानला धडा शिकवला आणि पाकिस्तानला पराभव करण्याचं काम आपल्या सै-, सैनिकांनी मैदान सैनिकांनी युद्धाच्या मैदानावर केलं आणि खेळाडूंनी क्रिकेटच्या मैदानावर केलं. त्याबद्दल अभिमान बाळगा. आणि एशिया कप हा भारतीय टीम जिंकणार आहे. ज्या पद्धतीनं भारतीय खेळाडूंचा परफॉर्मन्स बघतोय त्या पद्धतीनं आपण एशिया कप निश्चितपणे जिंकणार आहे. त्यावेळेला संजय राऊत यांचं तोंड मात्र बघण्यासारखं होईल.
संजय राऊत यांची आज जीभ घसरली.
सामाजिक
त्यांनी भाजप संघाने आम्हाला राष्ट्रभक्ती शिकवू नये असं म्हणत गांडू असा शब्दाचा उल्लेख केलेला आहे.
संजय राऊत अशा पद्धतीनं अश्लील शब्द सातत्यानं वापरतायत. खरं तर मी तो शब्द वापरणार नाहीत, पण खरे संजय राऊत तेच आहेत. संजय राऊत यांची सुनता झाली हे मी वारंवार सांगत होतो. संजय राऊत यांची वैचारिक सुनता झालेली आहे, त्यामुळे ते अशा पद्धतीचे शब्द वापरतायत. त्यांना लाज वाटली पाहिजे. प्रेस कॉन्फरन्स सुरू असताना अशा पद्धतीनं बिलो the belt, कमरेखालचे शब्द तुम्ही वापरता आणि मग महाराष्ट्राची संस्कृती बिघडतं. आमच्याकडनं अशा पद्धतीचे कोणी शब्द वापरले की मग तुमच्या नाकाला मिरच्या झोंबतात आणि तुम्ही अशा पद्धतीनं कमरेच्या खालचे शब्द वापरता, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. संजय राऊत यांनी महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला काळीमा फासली. संजय राऊत यांनी महाराष्ट्राची संस्कृती ही रसातळाला घातली. प्रेस कॉन्फरन्समध्ये अशा पद्धतीची शिवीगाळ करणं, अशा पद्धतीचे भाषा वापरणं हे महाराष्ट्राला शोभत नाही. याचमुळं उबाठा गटाला विधानसभेमध्ये लोकांनी घरी बसवलं. आता देखील संजय राऊत जर का अशी भाषा वापरणार असतील तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत, महापालिकेच्या निवडणुकीत जनता यांना याच पद्धतीच्या शिव्या घालेल.
विश्व विश्वंभर चौधरी जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी एक ट्विट केलेलं आहे की राज्यातील आमदार, खासदार, मंत्री हे आपल्या एका महिन्याचा पगार देतात पूरग्रस्तांना, असं मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलंय.
भाजपचे लोक देशद्रोही आहेत असं संजय राऊत म्हणाले.
मात्र त्यापेक्षा टक्केवारी घेणाऱ्या मंत्र्यांनी एका महिन्याचा जी टक्केवारी त्यातली एक टक्का जरी दिला तर सर्वात जास्त मदत शेतकऱ्यांना, असं त्यांनी म्हटलंय.
विश्वंभर चौधरी हे राहुल गांधींच्या टक्केवारीवर जगतात. काँग्रेसच्या टक्केवारीवर विश्वंभर चौधरी यांचं दुकान चालू आहे. आपण विधानसभेला देखील बघितलं की यांची निर्भय निर्भय बनो चळवळ हे काँग्रेसच्या प्रचारासाठी होती. त्यामुळं काँग्रेसकडनं जे टक्केवारी घेतात, राहुल गांधींकडनं जे टक्केवारी घेतायत, सोनिया गांधींकडनं जे टक्केवारी घेतायत, त्यांनी दुसऱ्याबद्दल बोलू नये. कशा पद्धतीनं निर्भय बनो चळवळीला कोण कोण फंडिंग करत होतं, काँग्रेसचा अजेंडा तुम्ही कशा पद्धतीनं रेटवत होता, राहुल गांधीचा अजेंडा तुम्ही कशा पद्धतीनं रेटवत होता, निर्भय बनो चळवळ काढायची आणि टक्केवारी घेऊन काँग्रेसकडनं काम करायचं, हा विश्वंभर चौधरी यांचा धंदा झालेला आहे.
संजय राऊत यांनी आरोप केलेला आहे, भाजप लोक हे देशद्रोही आहेत, थेट त्यांनी आरोप केला.
खरं तर देशद्रोही संजय राऊत आहेत. भारत पाकिस्तान मॅच झाल्यानंतर पाकिस्तान जिंकलं की यांना आनंद होतो, म्हणून हे देशद्रोही आहेत. भारत जिंकल्यानंतर संजय राऊत यांनी साधं ट्विट केलं नव्हतं, म्हणून हे देशद्रोही आहेत. आपण ऑपरेशन सिंदूरमध्ये सर्व दहशतवाद्यांचा खात्मा करण्याचं काम केलं, त्यानंतर संजय राऊत म्हणतायत की दहशतवादी जिवंत आहेत. संजय राऊत पुरावे मागतायत, त्यामुळं पुरावे मागणारे देशद्रोही आहेत आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं या देशद्रोह्यांना विधानसभेमध्ये धडा शिकवलेला आहे.
आरक्षणाच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा राष्ट्रवादीतली म्हणजेच महा महायुतीतली मतमतांतर समोर आली आहे. अजित पवारांनी काल आर्थिक निकषावरच्या आरक्षणाच्या मुद्द्याला पाठिंबा दिला, त्यावर भुजबळांनी आता विरोध दर्शवला की आर्थिक निकषावरचं आरक्षण हा काही काही शो नाहीये किंवा त्यावर त्यांनी असहमती व्यक्त केली.
खरं तर आरक्षण हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेच्या चौकटीत राहून दिलेलं आहे. आर्थिक उद्धार करणं हा आरक्षणाचा हेतू कधीच नव्हता आणि तो नाही आहे. सर्व जातीय सलोखा राहावा, सर्वांना समान न्याय मिळावा. ज्या जाती, जे समाज खालच्या पातळीवर आहेत, ज्यांना सामाजिकदृष्ट्या मागासलेपण आहे, अशा लोकांना आर्थिक आरक्षण, अशा प्रकारच्या लोकांना आरक्षण देण्याचं काम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे आणि तेच आरक्षण आजपर्यंत टिकून आहे, उद्याही हेच आरक्षण टिकून राहणार आहे. देवेंद्रजी फडणवीस यांनी मराठा समाजाला देखील आरक्षण दिलेलं आहे, ओबीसी बांधवांना देखील सोबत घेऊन जातात. आर्थिक आरक्षणाचा मुद्दा नाही, आरक्षण हे सामाजिक मागासलेपणावर असतं. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी आर्थिक मागास असलेल्या लोकांसाठी सुद्धा दहा टक्के आरक्षणाची घोषणा केलेली आहे. तथापि जी लोक सामाजिक मागासलेपण आहेत त्या सगळ्यांचं आरक्षण सुरू राहिलं पाहिजे, अशी भारतीय जनता पार्टीची सातत्यानं भूमिका आहे.
शेवटचा एक वेगळा प्रश्न आहे. मुंबईमध्ये नव्यानं तेरा कबूतरखाने सुरू करण्याची भूमिका समोर येते. मुळात एका बाजूला लोढांनी भूमिका मांडल्यानंतर अनेक राजकीय प्रतिक्रिया आल्या त्या विरोधातल्या.
खरं तर कोर्टाने याबद्दल स्पष्ट निर्देश दिलेत की आत्ता जे कबूतरखाने आहेत ते आपण मुंबईच्या बाहेर कसे करता येईल याबद्दलच्या सूचना दिल्या आहेत. त्यामुळे अशा पद्धतीने कोणी नवीन कबूतरखाने सुरू करत असेल तर सरकार आणि कोर्ट त्याची योग्य ती दखल घेईल. खूप खूप धन्यवाद.
सर, एक एक प्रश्न, कर्जमाफीच्या संदर्भामध्ये सरकारकडनं माहिती मागवण्यात आल्याची बातमी समोर आली आहे. शेतकऱ्यांकडे जी थकबाकी आहे त्याची माहिती आता बँकांकडनं मागवली जाते आणि हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान या संदर्भातला निर्णय देखील होऊ शकतो अशी एक बातमी समोर आली.
मी माहिती घेऊन त्याचं उत्तर देतो. Thank you.